नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सगळीकडे शांत वातावरण आहे, सगळे झोपलेलेच आहेत. फिरणारे तेवढे लवकर उठून फिरायला जातात. मी पण लवकर उठून फिरायलाच जाते, पण बाजूवाले ताई कामाला जाते, तर ती पण आता लवकर उठायला लागली आणि तिने इस्तोसुद्धा पेटवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता चूल पेटवली आहे, पाणी तापवायला तिने ठेवलेलं आहे. तर माझ्या उठायच्या आधी आज तिचा सडा वगैरे सगळं होऊन गेलं होतं. तर ती उठते तर ती पण आमच्या अंगणामध्ये सडा टाकते. जर मी उठली तर तिच्या आणि माझ्या दोघांच्या अंगणामध्ये पाणी शिंपडून सडा वगैरे टाकते. आणि आता मी फिरायला निघाली. तर जवळपास आता उजेड निघायलाच आला ना निघाला, तर मी सगळ्यात आधी फुलं तोडायला गेली. असतील फुलं झा फुले झाडाला तर मिळतात, नसतील कोणी तोडली असतील तर नाही मिळत. पण आता थोडीशी सवय झाली आहे, फुलं देवपूजेमध्ये फुलं वापरायची सवय झाली, त्याच्यामुळे मी अगोदर जाऊन बघते. एक दोन फुलं असतील तर असतील, कोणी तोडले नसतील तर नक्कीच मिळतात. आणि आता कसं झालेलं आहे वातावरण, दुपारच्या वेळेला गरमी लागते, उष्णता होते आणि रात्री पण उष्णताच होते आणि पहाटेच्या वेळेस थंडी वाटते. असं वेगळं म्हणजे विपरीत वातावरण झालेलं आहे, थंड गरम थंड गरम, त्याच्यामुळे सर्दी खासी हे सगळे चालूच आहेत आमच्याकडे. तर आल्यानंतर आता थोडा वेळ पाच दहा मिनटं दोरीवरच्या उड्या. आजकाल काय होते, उशिरा जेवलं तर मग ते अपचनाचा त्रास वगैरे होतो आणि मग सकाळी फिरायला वगैरे जाणं हे तर मी आता आवर्जून करते, कधीच म्हणजे असे स्किप करत नाही किंवा विसरत नाही. थोडासा व्यायाम कंटिन्यू चालू आहे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये. सकाळी उठल्याबरोबर अर्धा तास का होईना स्वतःसाठी द्यायचं. डेली पंधरा ते वीस मिनटं फिरून यायचं, त्याच्यानंतर पंधरा ते वीस मिनटं दोरीवरच्या उड्या, थोडासा हलका फुलका स्ट्रेचिंगसाठी व्यायाम, ते तर गरजेचं आहे, आपल्या शरीरासाठी आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि वाढत्या वया वयाबरोबर ह्या सगळ्या गोष्टी तर आवर्जून केल्याच पाहिजे. आणि काही काही लोकांचं काय असतं, कितीही खाल्लं कसंही राहिलं तरी अजिबात वजन वाढत नाही, कारण त्यांचा मेटाबॉलिझम चांगला असते आणि आपल्यासारख्यांचं नाही. एक टाईम जरी खाल्लं आणि थोडं जरी खाल्लं तरी आपल्या तब्येतीवर परिणाम पडतोच, वजन वाढतो किंवा काही ना काहीतरी त्रास होतातच. म्हणून आपण आपल्या तब्येतीकडे लक्ष देणं, थोडंसं फिरणं, व्यायाम करणं हे तर आवर्जून केलेच पाहिजे आणि मी तर ते करण्याचा पुरेपूर प्रयत्न करते. त्या दिवशी मला पटपट कामं आवरून कुठेतरी जायचं होते. साडेआठचा टायमिंग होता आणि रुद्रांशला ह्या वेळेमध्ये साडेआठपर्यंत रुद्रांशला तयार करून देणं, निधीला तयार करून देणं, त्यांचं टिफिन वगैरे सगळं रेडी करून देणं, व्हॅन आली की तो जाणार असं. तर आम्ही आमच्या बाजूला होतं लग्न, तर त्यांच्या आमच्याकडे प्रथा असते तेल माती, म्हणजे माती आणायची असते आणि त्या मातीपासून चुलं वगैरे बनवतात लग्नामध्ये, ते प्रथा आहे. तर त्याच्यासाठीच जायचं होतं पाच बाय. आम्ही गेलो होतो, म्हणूनच मी आज साडी घातली आणि कपाळाला कुंकू वगैरे लावलेला आहे. तर हळदी कुंकू तर देताच आणि तिकडे थोडीशी पूजा वगैरे होते.
तिकडून आली, भांडे होते थोडेसे घासायचे तर भांडे घासले. घाई गडबडीमध्ये मी मेथी दाणे म्हणजे मेथी दाण्याचं मी रोज पाणी पिते, तो पाणी गरम करायला ठेवला होता आणि गॅस चालूच राहिली, मी काही विसरली बंद करायला आणि ते सगळा भांडा काळाकुट्ट होऊन गेला होता स्टीलच्या. आणि मी घरात आली तर बघते कशाला व कशाचा वास येते कशाचा वास येते, तर ते मेथीचे दाणे जळून कोळसे झाले होते आणि माझा गंजसुद्धा जळला होता, अशी कंडिशन झाली होती. म्हणूनच मी आज साडी घातली आणि बऱ्याच दिवसानंतर साडी घातली. बाहेर असल्यावर साडी घा घालायचा तेवढा योग येत नाही, सासरी गेली तेव्हाच कंपल्सरी साडी असते, पण अशा प्रसंगी काही असेल तर घालायलाच पाहिजे. तर आम्ही तिकडे जाऊन आलो आणि तुम्ही इथे बघा खायच्या पानाचा वेल, अशी मी दोरी बांधली आणि त्याच्यावरती चढवलो तो वेल. आता किती वरतीपर्यंत जातो तर बघूया. माती आहे थोडीशी, एका टोपलीमध्ये मी माती टाकली आणि त्याच्यामध्ये तो लावली वेल, आता बघूया. आणि आमचे लवबर्ड त्यांना तर सकाळी मी व्यायाम करते ना तर इतका आवाज काढतात ते, असं त्यांना वाटते की आम्हाला बाहेर ठेवा पटकन, पण अंधार असते आणि त्या अंधारामध्ये थंडी पण असते सकाळच्या वेळेस, म्हणून मी काही ठेवत नाही. तिकडून आल्यानंतर काही भांडे वगैरे होते घासायचे, ते पण रिकामे केले, ते घासून घेतले. आली तेव्हा रुद्रांश निघून गेला होता शाळेत, कारण वेळच झाली होती. रुद्रांशचे पप्पा होते घरी, त्यांना वेळेवरती समोर पाठवा म्हणून सांगितलं. आणि पहिल्यांदा असं झालं की मी न सोडता रुद्रांशच्या पप्पांनी त्याला शाळेत शाळेच्या व्हॅनकडे सोडलं. रोज मी स्वतःच सोडते, बरंच झालं आज त्यांनी सोडलं, कधीतरी त्यांनी पण करायलाच पाहिजे, त्यांची पण जबाबदारी असते, म्हणजे माणसांची पण जबाबदारी असते. पण आपण सगळे कामं स्त्रियाच करतो, कारण ते कामावर वगैरे जातात, वेळेवर राहत नाही, नाही राहत. आणि काही काही लोक कसे असतात, त्या कामावरही गेले तरी थोडीफार मदत आणि चांगलीच मदत करतात आपल्या बायकोला किंवा पत्नीला. आणि काही काही लोक असे असतात की अजिबात मदत करत नाही, त्यातले आमच्या इथले आहेत, रुद्रांशचे पप्पा आहेत, अजिबात मदत करत नाहीत, त्यातले हे आहेत. तर मी पण जास्त अपेक्षा करत नाही, कारण त्यांची ड्युटीच चोवीस तासची आहे. माझा स्वभाव उलट आहे, मी घरच्यांना पण मदत करते, आजूबाजूच्यांना पण मदत करते आणि मला कोणी काही विचारत असेल, कोणी काही कामं सांगत असेल तर मी तर नक्कीच मदत करते. आणि लगेच विश्वास ठेवण्याचा पण माझा स्वभाव आहे, मी बऱ्याच वेळा लगेच विश्वास ठेवते, कोणाला मदत करते. ह्या सगळ्या घटनेतून बऱ्याच वेळा मलाच त्रास सहन करावा लागतो. आणि आता काय झालं, दोन तीन दिवस झाले ना, तर एक बाई मिळाली होती, अशीच ओळखी वगैरे निघाली, बोलता चालता, अशी मैत्रीण वगैरे काही कोणी नव्हती. तर तिला रूम बघायचं होतं इथे आणि तिने मला असं सहजच विचारलं रूम मिळेल का, मग आम्हाला माहिती झालं. तर मी तर मदत केली तर केली, तिच्यासोबत दोन तीन दिवस रूम बघायला फिरली, पण बाजूवाल्या ताईला पण बिचारीला फिरायला लावली. ती पण कामावर यायची संध्याकाळी आणि ती इथली आहे, इत म्हणजे ह्याच एरियातली आहे, तर तिला माहिती आहे इथे रूम असतात, इथे रूम असतात, ह्या एरियाशी परिचय आहे तिचा. तर तिला पण माझ्यासोबत फिरवत होती, म्हणजे मी अशी आहे. आणि शेवटी त्या बाईला रूम मिळालीच. आता शिफ्ट पण होणार आहे आता. तर कधी कधी आपण कोणाच्या अशा कामामध्ये मदत करतो ना, तर त्यांना पण गरज असते अशा वेळेस, तर त्यांना पण खूप छान वाटते आणि मनापासून ते पण आपले आभार व्यक्त करत असतात. तोंडावर तर बोलून करतातच करतात, पण मनातून चांगलेच शब्द निघतात अशा अशा लोकांच्या तोंडातून जेव्हा आपण कोणाची मदत वगैरे करतो तेव्हा.
काही नाही दाखवत. इले नको देशील भेळ. हे भात नाही खाय ना, इले देवाचा नाही, काहीच नाही द्यायचा. हे भातच खात नाही. पोळ्या खाते, डोसा खाते, समोसा खाते, भजे खाते, पापड खाते, फिंगर खाते, सगळं खाते टोटल. फक्त भात भाजी नाही खाय, वरण पिते. होय पाटलीन, पाटलीन, पाटलीन झोपून उठली पाटलीन ना. जेवण जेवली तशी. वरण पी म्हणलं मी इले तर जेवली. वरणच पिन म्हणते, भात नाही खा म्हणते. हो का, वरणच पेले पाटलीन. भात कोण खायल? हिचे नखरे चालू झाले पुष्कळ आता. हे परवडे नाही नखडेवाली बाई आता. पहिलेच माझ्या मुलाचे नखरे कमी आहेत का ते हिचे नखरे झेलीन? बरोबर आहे का नाही ग? सांग बरं. भेटत नाही, भात नाही खात. मीठ तो थोडासाच आहे मीठ संपला. मीठ मिठाचा डब्बा हे पॅकेट फोडावले जाऊ. भेल भेल लिंबू पाहिजे, लिंबू पिळावा तर मस्त लागते, आहे का नाही? लिंबू पिळावा तर एक नंबर लागते. माझा भाऊ आहे ना, माझ्या पाठचा भार्गवीचा पप्पा, मस्त भेळ बनवते, एक नंबर. त्याच्या हातची भेळ खाऊनच घ्या. ऐ तेलाचा तो आहे तडलावाला तेल होय. त्या दिवशी वडे तडली ना, तो होय कडलावाला. टाक, चांगला लागल. ए मासी कुठून आली? भेड़ पार्टी और निधि को कुछ नहीं मिलेगा. तर नको घेऊ, भेटल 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 ना, खाशील ना? हो हो ना. आता भात भाजी खात नाही, भाताची ताट फेकते, भुर भुर भुरकन फेकते. बहुत नकडेवर आली आता. हिची आता वरातच काढा लागते हिच्या मम्मीकडे. जा बाई, तू आपल्या मम्मीले त्रास दे, आपल्या मम्मीले त्रास देशील ना आता, जाशील ना मम्मीकड आपल्या गावाले? चम्मच आण. काही नाही राहिला ना आता, झाला ना. सेव पाहिजे, थोडासा फरसाण राहते तर पाहिजे, मग मस्त भेळ. का मम्मीचा?
आणि ही निधी माझी पुतणी आहे, जे माझे आधीपासून व्हिडिओ बघतात तिला त्यांना माहीत आहे. तर आता ही पाच सहा महिने झाले की आमच्याकडे आहे. आता माहीत नाही तिची मम्मी येणार होती न्यायला, आता नेते की काय करते. त्याची तर इच्छा आहे की तूच शिकव, पण मला पण माझं बघायला लागेल ना. आता मला एकच मुलगा आहे, जर आपल्याला काही राहिलं वगैरे तर मग कसं करणार. आणि एकदा काय ॲडमिशन झाली मुला मुलीची किंवा मुलाची शाळेची तर मग आपण जा पण म्हणू नाही शकत. आणि हिच्या सगळ्या गोष्टी आहेत, जग सगळं काही करायचं आहे ते मग मलाच करावं लागतो. मग आपण पण आपलं स्वतः पाहिलं पाहिजे. आणि घरामध्ये ठीक आहे, आपल्याला जर कोणी मदत करत असेल ना तर अशा वेळेस काही वाटत नाही, पण मलाच सगळं करायला लागते. त्याच्यामुळे मग मी पण माझ्या स्वतःचा विचार करते. आणि बघू आता काय होते. तर असं पण माझ्या नंदेचं लग्न आहे उन्हाळ्यामध्ये, तोपर्यंत ठेवते मी. आणि दुपारच्या वेळेस आम्ही आम्ही बनवलं होतं भेळ मुरमुऱ्याची. मग खायची इच्छा झाली तर सगळे साहित्य असो किंवा नसो, काही कमी जास्त असलं तरी चालते. लसणाचे पाला मी कापतच होती आणि रुद्रांशच्या पप्पाने परत का लसणाचा पाला थोडासा आणि कांद्याचा पण पाला आणला होता. तर कांद्याच्या पाण्याचा मी नंतर मोकर बनवणार आहे, पण जो लसणाचा पाला बाजूवाल्या ताईने दिला होता आणि थोडासा मी माझ्या वाफ्यातून तोडला होता, तर त्याचे आक्षा बनवणार आहे. आमच्या विदर्भामध्ये आक्षा सतरा वेळ बनवल्या जाते आणि आमच्याकडे तर भरपूरदा, कारण रुद्रांशच्या आवडीचे आहेत तर भरपूरदा बनवलं जातं. सकाळ संध्याकाळ आक्षा, टिफिनमध्ये आक्षा, दुपारी आक्षा, संध्याकाळच्या जेवणात आक्षा, त्यातला हेच चालू असतं. एवढं यांच्या आवडीचं म्हणा, सगळं काही करा यांच्या मनानुसार. आणि जेव्हा मुलं ऐकत नाही ना तेव्हा इतकं कण राग येते. कधी कधी हा बराच त्रास देतो, जिद्दपणा करतो, इतका फटके खातो. आज तर बराच असा मार खाल्ला होता रुद्रांशने संध्याकाळी. मग माझं कसं असतं, जे दिसेल ना हाताला जे लागेल त्याच्याने चांगलं झोडून काढते. एकतर ना कंटाळा येतो, चोवीसही तास आपणच सांभाळा, आपणच सगळं बघा आणि चिडचिड होते घरात, तर पसारा तर पसारा करून ठेवतातच. खरं म्हणजे आपली जिम्मेदारी आहे, आपण कोणावर म्हणू नाही शकत की तुम्ही करा बाबा किंवा काही म्हणून. आपण आपली मुलं आहेत तर आपलंच काम आहे करायचं. पण कधी कधी असं होते ना, कंटाळा येते, म्हणजे चिडचिड करतात मुलं. कंटाळ्याची गोष्ट नाही, चिडचिड करतात मुलं आणि त्याच्यातूनच मग मार खातात मुलं. आता करायचं काय? आणि रुद्रांश तर असं आहे, मार खाईल तरी तो काही ऐकत नाही, त्याला जे करायचं तेच करल आणि मग मारून पण काही फायदा नसतो. तर इथे मी लसणाच्या पाना बारीक करून घेते. थोडेसे तांदूळ भिजवले होते पानाच्या सोबत मिक्स करायला, म्हणजे वाटायला. आणि पानं आणि तांदूळ एकत्र बारीक केला आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरच्या, थोडासा जिरा आणि भरपूर सारा कोथिंबीर बारीक केला. आणि तांदळाच्या पिठाचा जास्तीत जास्त वापर केला जातो लसणाच्या पानाच्या आक्षा केला जातो करण्यासाठी. आणि थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा टाकायचं, जेणेकरून की आपल्या आक्षा मोडत नाहीत. तर हिवाळ्याच्या सीझनमध्ये लसणाचा पाला जिकडे तिकडे बघायला मिळते आणि घरी लावलेला असतो लसूण, तर पाना तर आप पानं आपल्याला सहजच उपलब्ध होतात. तर नेहमी आठवड्यातून एक दोनदा तरी बनवलं जातं आणि आवडीने खाल्लं जातं.
तर तुम्हीसुद्धा कधी खाल्लं नसेल तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, कारण हेल्दीच फूड आहे ते. लसणाचे पानं म्हटलं तर आपल्या आरोग्यासाठी फायदेशीरच आहे. तर तुम्ही ट्राय करून बघा, खाऊन बघा आणि मग म्हणा की खरंच छान वाटते. छान तर वाटतातच. जेव्हा मी साताऱ्याला होती ना तेव्हा मी करायची करायची मी तेव्हा आणि आजूबाजूच्यांना द्यायची, ज्यांच्याशी माझं पटतं तर त्यांना आवडायचं. आमच्याकडचे बरेच असे पदार्थ त्यांना आवडत होते आणि त्यांच्याकडचे शेंगदाण्याचा कूट वगैरे घातलेला राहत होता ना, मला अजिबात नाही आवडत होता. कारण आमच्या विदर्भामध्ये शेंगदाणा खोबरं अजिबात वापरत नाही कुठल्या भाजीमध्ये. जे आपल्या साध्या तिखट, हळद, मीठ, मसाला, अद्रक लसूणची पेस्ट हेच वापरलं जातं. प्रत्येकाकडचे खाण्यापिण्याच्या पद्धती वेगळ्या, तेच पदार्थ तीच भाजी पण पद्धती वेगवेगळ्या असतात. जशी आपली बोलीभाषा बदलत जाते काही मीटरवर दरकोसावर, त्याप्रमाणे खाण्याच्या पद्धतीसुद्धा बदलत जातात. चला तर मंडळी, रात्रीचं जेवण झालं, रात्रीचे भांडे वगैरे सगळे घासून झाले, अगदी किचन आपला स्वच्छ झाला नेहमीप्रमाणे. आणि रात्रीचे भांडे रात्रीच घासले तर आपला एक काम कमी होतो आणि सकाळी उठल्याबरोबर आपलं किचन चकचकीत स्वच्छ दिसतो आणि तेवढंच आपल्याला प्रसन्न वाटतो.